Bigg Boss Marathi season 5चा जो प्रोमो आहे हा लवकरच एक किंवा 1.5-2 आठवड्यामध्ये आपल्यासमोर येण्याची दाट शक्यता आहे आणि त्यामुळेच आता कंटेस्टंट निवडायची जी प्रक्रिया आहे ती देखील सुरू केली आहे बिग बॉसवाल्यांनी. आणि त्यामध्येच आपल्याला कुठं ना कुठंतरी उडत उडत एक असं नाव समोर आलेलं आहे आणि ते नाव खूपच जास्त मोठं आहे मराठी यूट्यूब कम्युनिटीमध्ये आणि ते नाव आहे Vinayak Mali म्हणजेच dadus. तर दादूसला बिग बॉसच्या घरामध्ये आणण्यामागचा जो काही प्लॅन असू शकतो किंवा जो प्लॅन आहे, जर Vinayak Mali हो बोलला, पण मला असं वाटतं जर त्याला अप्रोच करण्यात आलं तर Vinayak Mali हा Bigg Boss Marathi season 5च्या घरामध्ये जाऊ देखील शकतो. कारण त्यामागचं रिझन असं आहे की त्याला देखील फेम आणि नेम हे सगळं हवं आहे. जर अप्रोच केलं तर तो नक्की होकार देऊ शकतो अशी दाट शक्यता वर्तवली जाते आणि बिग बॉस देखील त्याला आणायचा जास्तीत जास्त प्रमाणात प्रयत्न करतील. त्याच्या मागचं कारण देखील तुम्हाला सांगतो, कारण की Bigg Boss Marathi season 4 हा खूप जास्त प्रमाणामध्ये फ्लॉप झाला होता आणि आता काही ना काहीतरी करून एक असं सेलिब्रिटी ह्यांना बिग बॉसच्या घरामध्ये आणावं लागणार आहे ना, त्यांनी करून खूप सारी जनता ते एक कंटेस्टंट बघण्यासाठी तिथं बिग बॉस बघतील आणि बिग बॉसचा TRP वाढेल. तर याच दृष्टिकोनातून Vinayak Maliला म्हणजेच दादूसला Bigg Boss Marathi season 5च्या घरामध्ये आणण्याचे प्रयत्न आता सुरू झालेले आहेत. आता पुढे जाऊनच बघू की नक्की कोण कोणाला होकार देते, कोण कोणाला नकार देते, या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काही काळामध्ये आपल्याला समजतीलच. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे, Vinayak Mali बिग बॉसच्या घरामध्ये तुम्हाला बघायला आवडेल का? जर हो तर त्याच्यामागचं कारण काय आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की तुमचं मत खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.